गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ. मी देवपूजा करायला घेतली. आज आहे मैत्रिणींनो सोमवार. कुणा कुणाला सोमवार असतंय? मला असतंय मैत्रिणींनो. समय घेतली घासून. बस. गरमीच लय होईल बाई. काय पाऊस रात्री आमच्या इकडं खूप पाऊस झाला. गरमी लय होईल. समय एवढी निघाली नाही, पण पितांबरी पाहिजे, पितांबरी पाहिजे, पितांबरी नव्हती. घासली त्या बाईनं, घासली बरोबर घासली नाही. हरे राम पांडुरंगा. एकदा उठावा आता. दिवे लावले मैत्रिणी. आज दिव्याच्या साक्षीनं करावं म्हणा देवपूजा. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटावरी ठेवूनिया.
गोड तुझे रूप गोड तुझे नाव, गोड तुझे रूप गोड तुझे नाव. चला मैत्रिणींनो, लय कामं बसलेत आज. कपडे एकदा धुवा म्हणाले, ती गेली बाई येऊन सकाळी सकाळी. कोणाच्याच आंघोळ्या नाही काय नाही. मी म्हणलं जाई बाई म्हणलं. कृष्णाचा ड्रेस, दुसरा ड्रेस कुठे काय माहिती. थोड्या सकाळी आमच्या इथं आंघोळ्याच होत नाही तितक्या सकाळी. लय लवकर आले ते आज साडेसातला चालते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम सोमेश्वरा शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गोड तुझे रूप गोड तुझे नाव. चला मैत्रिणींनो, आरती घेऊ आता छानपैकी मस्तपैकी देवपूजा झाली आपली. कुठे गेली अगरबत्ती? सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औट शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंदुन पुरे चरणी घा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमालिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृति स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्य अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कासवन ही प्लेट आता घासून घेते, लई झाली बाई, निघतच नाही. पण ही पितळ वेगळंच आहे, पांढरं पांढरं पितळ आहे. देवघर आठ दिवसाला तरी काढायला पाहिजे, व्हाईट असल्यामुळं लई हे होतंय. आता उद्या काढते, चिकट लागायली नुसतं. चला मैत्रिणी, मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.